कविता थोडं जोशमध्ये आलं तर जरा मजा येते सांगायला, बोलायला, सगळ्यांची शांत वाटत आहे. तसं मी कविता दुसरी निवडली होती, पण आता तुम्ही सगळेजण कवीजन आहात म्हणून मी तुमच्या संदर्भाने मी दुसरी कविता निवडली. आता कवितेचं नाव आहे बघा, कविता विकणे आहे.
बापरे.
कविता विकणे आहे. होय, बरोबर ऐकलंय तुम्ही. विकायलाच काढल्यात मी माझ्या सर्व कविता, कारण नळच आली तशी. का विकू नये मी कविता? व्यासपीठांच्या पायरीला पोहोचण्याआधीच तिचा गळा घोटला जातोय. प्रकाशकांच्या उंबरठ्यांना स्वाभिमानीच्या योनीचा भोग देऊन बलात्कारित कविता छापणे मला मान्य नाही. पावलोपावली शोषित झालेल्या कविता का घेऊन फिरायच्या मी माझ्या फाटक्या झोळीत? व्यवस्थेने अपंग केलेल्या लुळ्या पांगळ्या कविता कुठवर सांभाळू मी माझ्या कमजोर भुकेल्या खांद्यांवर? पुरस्कारांच्या हडकासाठी लाळ गाळत फिरण्यापेक्षा, प्रसिद्धीच्या वैशालयात नाव नोंदवण्यापेक्षा, यात मुरलेल्या शिखरांच्या आयतेच हाती लागण्यापेक्षा कवितांचे भारेच बांधून ठेवते ना योग्य सवलती देऊन. घर चालवायचंय मला, पोरांचं शिक्षण आहे, सासऱ्याचा चष्मा फुटलाय, देणेदारांच्या रांगा लागल्या दारासमोर, नवऱ्याच्या फोटोला हार चढवायचाय चंदनाचा. कवितेशिवाय मला दुसरं काहीच येत नाही. कवितेशिवाय मला दुसरं काहीच येत नाही. रोज आतडी धावून येते अंगावर आणि भुंकू लागते माझ्या अगतिकतेवर. भूक लचके तोडते माझ्या गरिबी पोटाचे. ठोकरे खाऊन खाऊन रक्तबंबाळ झाले लेखणी. जाब विचारते, जाब विचारते, न्याय मागते ती मला तिच्यावर झालेल्या अन्यायाबद्दल. फिर्याद कुठे आणि कशी नोंदवायची? फिर्याद कुठे आणि कशी नोंदवायची? इथं न्याय मेल्यानंतर सुद्धा मिळत नाही. आणि म्हणूनच, आणि म्हणूनच जाहिरात करते वेदनेची, दुःखाची, लाचारीची, उद्या येणाऱ्या भाकरीची. फिरते गल्लीबोळात, गावात, शहरात, बाजारात, जिथे बाया माणसे असतील, जाणकार असतील, कविता विकत घेतील, तिथे तिथे गळ्यात हीच पाटी टाकून इथं फक्त कविता विकली जाते, मी नव्हे. धन्यवाद.